मग बानाय काय चाललंय?
काय नाही, आता मेंढर थांबली होती म्हणलं व्हायचं चाललंय आपलं शिवायचं.
होय सागर, तुला आंघोळ करायची का? हा,
सकाळ करणार आहे.
कसं काय ठिकाण येऊ तो ठिकाण कसं काय?
हा, ते ठिकाण लय भारी आहे.
होय,
नुसता जंगल निसर्ग
थंडगार वाटतंय ना?
थंडगार आणि म्हणजे करमून पण जात असं एकदम जंगलात राहिल्यासारखं, आपलं पक्ष्यासारखं प्राण्यासारखं एवढं भारी वाटतं ना. मेंढरा आहेत का?
दिवसभर जरा मेंढरा माग झाडा झोड पडता शिरून गवता काढे शिरून अंग लय मळलं होतं, आता जरा बरं वाटायला लागलं.
मग आता
सागर करतोय आंघोळ तू?
नकोय, गार लागते गार.
हा, खरं तर इथं म्हणजे वर्षातून आम्ही इथं वर्षात येऊन आम्ही एक 2-3 दिवसाचा आस्वाद घेत असतो. आणि हे पाणी म्हणजे बिगर लाईटीचं बिगर मोटराचं, ह्या पाण्याला प्रेशर तितकं आहे, गावात तर तितकं नेलंय म्हणजे इथं वाडीत
आणि इथं पण तितकंच पडतंय,
इथं म्हणजे हे काय इतका प्रेशर आहे पाण्याचा.
लांब जात आहे, लांब जात आहे.
हा काय
आम्हाला भिजावता नाही इकडं.
सागर पाऊस का काय सागर? पाऊस येतोय सागर, येतोय.
नको, गार लागते बाबा. सकाळ करू आपण इथं.
होय, आता काय पाऊस येतोय?
थंडी वाजती थंडी.
पाऊस काय बाण आहे पाऊस बघ.
हो, पाऊस लय भारी येतोय,
हा
लय भारी येतोय. इकडं तुम्ही दाब दिल्यामुळे तोंडातनं पण पाणी यायला लागलं हो.
आल तर बिराडापाशी मेंढर तर किसनने मस्त बाकी आता वाघर देऊन घेतली. तर अर्चनाचा पण मस्त बाकी स्वयंपाक चाललाय. किसनने दिले वाघर, सागडा आला पळत. तिकून का वाटतोय?
मग वाटतं म्हणलं दुसरी कोण वाटतं म्हणलं वीर आपल्या आपल्या नेमकी यात शिरते ना, हे का?
बाणाय आता आली घरात, <laughs> घरी आले आता, रानात होते दिवसभर. बिराड म्हणजे हे घरच ना आपलं.
पाडलं
आज वजा पण पाडलं ना.
वजा पाडला त्या बाप त्या फुला त्या लोकांना लावलंय का त्या लोकांना मोर्थ वर आला गोडा मा मा तीन म्हणजे आता हा शिंगरा नाही नाही मग मधल्याच मागं ओढून घेतलं मागल्याने, तिसऱ्या
हा, शिंगराणी पाडलं का? शिंगराणी <laughs>
तवाच्या वाणी झालं का त्या
म्हाताऱ्याने ओढून घेतलं शिंगराचं.
रेल्वेत पाडलं तसंच पाडलं वाटतं.
आंघोळ केल्यामुळे होय.
अंग मोकळं झालं बरं, थोडं गार लागायला लागलं.
आईला खरं काय, खरं काय गोड वाटला तर गरम पाणी येते.
हा हा.
गरम येतंय गरम.
हा, गरम पाणी येते.
गेल्या वर्षी आम्ही सागरने आम्ही आंघोळी धुणं तिथं गुढी लय केलं तर मजा मजा त्याच्या खाली. कोंबड्या लागल्या घर शोधायला कोंबड्या.
हा.
तर आता स्वयंपाक केला सगळा, भाकरी केल्या आणि सुकटीचं खळबूट केलं. आणि मग म्हणलं आता मस्त अशी बोंबलाची चटणी बनवावं, तर घेतली आता बनवायला.
थंडी कशी काय लागते मग आज?
गार लागतंय.
हा.
हाय आता असं काय तसं काय, कवा लय थंडी बी वाजायची, कवा लय बी गार. सकाळचं उठलं तर माणसाला माणूस दिसाना एवढं तर जायबार पडतं या.
वाडा पण जंगलात येऊन बसला या, जवळ पातळा नदी आहे, त्यामुळं इथं जास्त थंडी आहे.
वाडा बसलाय जंगलात. हा हेच कांदा चांगला गप कोणी फोडला खायला तर मोठा फोडला की नाश होतो, मग अर्धा वायाला जातो खायला म्हणलं की. तर सगळे चौघ संगत बसल्या मग जातोय खपून, आणि एक अन दोघं बसले की मग मोठ्या कांद्याचा नाश होतो. मग बारीक बारीक कापून दिला एक एक की काम होतं या. भाकरी केल्या तव्यात, मग तवा घासून घेतला परत, का तर लोखंडाचा तव्यामध्ये जर कोणतं कालवण केलं ना तर लय भारी होतं. तर मस्त अशी आता ह्याच्यात मी बोंबलाची चटणी तव्यात बनवणार आहे. किंवा आपण ह्याच्यात जरी असा थोडासा 2-4 बोंबलाच्या खांडक्या टाकून जर रसा जरी बनवला ना या तव्यात लोखंडाच्या, तरी पण खायला मस्त अशी चवदार लागतं. लोखंडाच्या तव्यातलं कोणचं कालवण केलं तरी, भाजीपाला असू द्या काय असू द्या. आम्ही भाकरी झाले की गाय गाय त्या तव्यात टाकतो भाकरी, सगळ्या भाकरीच्या तशाच चटणी मिरचा तळून घेतो. तर आता कांदा घेते तळून.
गेल्या वर्षी दगड ह्या वर्षी गावात असतील नाही का?
हा मग काय आता काय सांगायचं तुम्हाला, एक वर्षी त्या गावाला येऊन वाडा बसला, आज आज लय लांब ना आलो, मला लय दूर लागला माहित झाला बाई.
हा.
मग अर्चना कसं काय वाटते आज?
बरं वाटते.
होय, गार लागते ना?
लागतंय ना गार बी.
हा.
आणि मग स्वयंपाकाला उशीर झाला का? स्वयंपाकाला लय उशीर झाला. मग मेंढरा आली आणि केल्या भाकरी, काहीतरी कालवण केलं. आणि म्हणलं आता बापू दाजी बी आपल्या बरे आहे. म्हणलं जरा वाईस भजी काढायची, भजी भजी काढायची म्हणलं.
हा.
आणि बटाटा चिरलं बारीक बारीक. नाही नाही, बटाटा नाही चिरलं, डायरेक्ट बेसन पिठाचीच काढायची होती.
बटाटे.
आणि मग बेसन पीठ खालावलं बिलावलं आणि चांगली आखी भजी काढीत काढीत आली. कढईमध्ये तेल होतं आणि मग काढीत काढीत आली बाया. आणि अंधारात लाईट नाही का काय नाही. आणि खालनं आता समजा हे खाल कडाने बाहेरून जाळ हाय, पण इकडं अंधार सगळा वर भांड्यात त्या कढईमध्ये तेलात.
हा.
आणि मग भजी सगळी तळून झाली होती, दोन तीनच राहिली होती. आणि सारख्याने अशी बिंडकुळीने उडी टाकली त्याला.
<laughs> अरे, कधी कधी मी नव्हतो का?
हा. तुम्ही होता की.
चार वाजलं जागेवर कडक झाले.
आणि मग मी म्हणते बाया, मी अशी हालवीत होती.
हा.
मी म्हणते बाया सर वाजला, अर्चना अर्चना बॅटरी आण ग. बघ ती बॅटरी दाबून तर अख्खी बिंडकुळी तळून निघली त्या.
हा.
कडक कडक झाले बिलकुल.
कडक निसती असली तरान काय
भेंडकुळ खाणं पण आरोग्यात चांगलं असतं ना म्हणते रे.
असं तिकडं आरोग्य पण काय आता बाया, ते तेल उतारलं आणि ती भजी ठेवली तळायची, दोन चार राहिले काय नाही, ते पहिलं खाली उतरून घेतलं.
<laughs> हा.
मग
मग उरकलं ना काय मेंढरातलं?
हा झालं.
हा.
झालं ते.
तर बाकीचं सगळं झालंय. आता हे मस्त बाकी बॉम्बला चटणी.
यंदाचं स्वयंपाक करायचं म्हणलं ना की आम्ही बॅटरी हातात घेतो, काय किडोक मिडोक उडायचं बी असतं, त्याच्यामुळं आपल्याला आमची लांब
इचू काट्याचं पण बिया वाटत ना.
हेच काट्याचं बी बिया वाटतं मस्त. पण बॅटरी जवळ असल्या माणूस गपक्याने दाबतं, पण जवळ नसल्यावर मग चापल्या वाणे होतं ना, इथं बघ तिथं बघ.
अगदी हे बोंबील म्हणजे पनवेलच्या मच्छी मार्केटमधून कोळी लोकांकडून आणले ते. आणि ह्यो माल म्हणजे एकदम मस्त बाकी आहे.
हा पांढरा शिपत निसतं
खरं तर समुद्रामध्ये सर्वात जास्त बॉम्बलाची ही मच्छीमारी केली जाते.
होय, आता चव डोंगर सकाळ दिवस किती वाजता उघडली आपली?
मग द्यायच्या टायमाला ते उगवून दिवस.
दिवस कुठं उगवतो बरं उगवतो आणि
हा
दिवस उगवतो कुठं उगवत असेल?
असं कसं काय विचारता आम्हाला, दिवस काय वरती उगावतो का?
पूर्वेला उगवतो का पश्चिमेला? <laughs>
<laughs> आम्हाला काय येड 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 ठरवलं काय तुम्ही? कुठं गावतो म्हणजे?
नाही, दिवसाचा आहे ना उगवायचा ठिकाण.
अरे बाबा, हे दिवस हे मावळतच नाही. आपण मग
दिवस हा म्हणजे सूर्य हा आशिया खंडामध्ये जपान देशामध्ये पहिल्यांदा उगवतो असे. आणि तो नॉर्वेमध्ये मावळतो. शेवट शेवट नॉर्वे आणि पहिल्यांदा जपानमध्ये उगवतो सूर्य आणि नॉर्वेला मावळतो असे. हा.
नाही आम्हाला कळत बाई त्यातलं.
नाही बरं, दिवस हे मावळत नाही म्हणतात. आपण म्हणतो
रात्र होती म्हणजे मावळतोयच की.
आपल्याला होते रात्र.
हा.
बरं, दुसरे का म्हणतात तो फिरतोय या ही जर तर ते गोल गोल फिरवतोय आता.
<laughs>
बोंबील तळून घेतलं की आता कांदा मी तळलेला आहे आधी, त्याच्यातच टाकून घेते त्या बोंबलात.
मला मला म्हणायचं
थोडीशी हळद टाकून घेते आता त्याच्यात. मसाला जरा वाईज जास्तच टाकणार आहे, कारण थोडंसं तिखट असल्यावर
झणझणीत चणचणीत झणझणीत चणचणीत झालं बाई.
झणझणीत होईल म्हणजे. हम्म.
मुलांनी खाऊ नाही ते.
आता सगळा मसाला, मीठ आणि हळद टाकून घेतली. तर त्याच्यात आता पाण्याचा शितोडा जरा मारून वर झाकण ठेवून घेते. तुम्ही गावात गेलेला एक फायदा झाला थोडासा. कोथमीर आली ना आपले भाजीला. चटणी आता बोंबलाची तयारच झाली मस्त अशी. जरा त्याच्यावर आता कोथमीर टाकून घेते थोडीशी.
घ्या बसून जेवाय आणि काय आता.
चाललंय बाणायचं मस्त बाकी वाढायचं.
धरावं हात धुतला का तुम्ही? हं. म्हणून पाणी लागतंय बाय ते बोरचं आहे.
पाणी एक नंबर आहे बरं का, पाणी एक नंबर आहे.
हा.
सर्दी व्हायचंच बी आहे नाही तर पाणी चांगली आहे, दिसायला चांगली, चकचकीत आहे नुसतं.
घ्या बसून.
तर आता बसायचे जेवायला मस्त बाकी.
गडूळ नाही काय नाही
इथं जवळच कर्नाळा अभयारण्य, म्हणजे इथून चालूच होते कर्नाळा अभयारण्य.
करणार.
आम्ही एकदम बाउंड्रीलाच बसलो या. आणि इथं कर्नाळा किल्ला पण आहे. गार कसं काय लागते पाणी मग? हा, थंडी भराळा भेटतो थोडा थोडा.
लय ना. हो होडहोडी भरली मी.
हा?
लय गार आहे मायदाळ.
तर आता बसतो मस्त बाकी जेवायला.
लय गार लय लागतंय बाबा, काय करायचं.
सागरकडे झोपलाच ना? होय,
झोपला झोपला.
झोपला
लवकरच झोपला.
हा, मग काय.
त्यो दूध प्याला गालात भर आणि मग म्हणला मी झोपतो आता.
होय.
हो
<laughs>
सुकटीचं खळबूट बी घ्या जरा.
येतो निघून की आमचं
<laughs> नाही
भाता बरं
पुढचं कालवण निघून या.
नाही कशा पुढचं निघल्यावरच घ्या म्हणलं, पण हाय म्हणलं बघ खळबूट द्या ना बेता गरम आहे.
जरा, भाता बरं घेऊन ये.
हा
मस्त बाकी झाली चटणी.
हा चांगलं कडलं येईल.
कशी काय बोंबलाय चटणी आजची?
एक नंबर आहे, मस्त आहे.
हा, अगदी बोंबलाय चटणी मस्त बाकी झाली. तर अर्चना ते आपल्याला मस्त बाकी भाकर चुलीवर कडक करते.
कडक केलं वाच मस्त लागते खायला.
असं आहे ना?
हा.
करून करून
मग काय बोंबला चटणी मिरच असं चटणी मिरचा जर असला, भाकर जर कडक असली ना
हा हा.
खारड असल्यावर
पोटच भर माणूस जेवतो.
लसूण घालून.
लय भारी. मला तर ज्वारीची भाकर लय आवडते कडक
तर इकडं जरा
गरम गरम.
सुकटीचं खळबट पण बनवले, भात पण आहे आणि बोंबलाई चटणी. तर चाललंय मस्त बाकी जेवण आता.
मस्त बाकी भाकर अर्चनाने अगदी कडक केली.
झाली. हा, झाली ना कडक.
बोंबील बी भारी गोड कडक कडक नुसतं चटणी.
कशी काय लागते चटणी?
लय भारी झाली.
हा मस्त. बाकी बानाया येळाची भूक खेळली होती
भूक मला लवकर लागली.
रानात. आज काय आहे? काय गडबडीत भाकरच नाही बांधून आणली नाही.
भाकरच नाही नेली सकाळी आणि कालवण नव्हतं पातळ केलेलं. लय भूक लागली होती मला मागाशी बरं.
सकाळी काय बकरी आल्यावर काय उभी राहिली का बकरी?
कशी काय चटणी अर्चना?
मस्त आहे.
हा
मस्त आहे की.
भाकर देऊ का भात? भात होय. मग आधी भातच वाढायला पाहिजे होता.
पाताळ कालवण हे भाता संग लागतं. तर चालले आता मस्त बाकी जेवण आमचं.
बस झालं.
ना
सागरगडी लवकरच झोपला आज नाही?
हवा हवा.
नाही सागर लोक.
जेवला असता आता सागर.
हा
तुमच्या पंक्तीला.
<laughs> झोपला ना बरं गडी.
झोपला ना.
खळबट अगदी चांगलं मस्त.
खळबोट कसं काय आहे सुकटीचं?
खळबट चांगलं, खळबट चांगलं मस्त बनवलंय.